वडा बघू शकाल, जसाचा तसा अख्खाचा अख्खा त्याचा जो शेप राहिलेला आहे, केवळ क्रिस्पी झाला आहे. आत फोडून दाखवते, मस्त आत बघा खूप हलका झाला आहे. बाहेर मिळतो ना गाडीवर, अगदी तसाच साबुदाणा वडा बनवून तयार झाला. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय साबुदाणा वडा. मी या ठिकाणी 2 वाट्या साबुदाणा घेतला आहे. मध्ये पाणी घालायचं आहे, 3 ते 4 वेळा पाणी घालून छान धुवून घ्यायचं आहे. आत्ता यामध्ये घालायचं आहे पाणी, पूर्ण साबुदाणा सोक होईल इतपत पाणी घालायचं आहे. हा असाच अर्धा तास पाण्यात झाकण ठेवून भिजत ठेवायचा आहे. आत्ता या ठिकाणी अर्धा तास झाला आहे. मी यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊन साबुदाणा रात्रभर भिजण्यासाठी ठेवला होता. साबुदाणा जास्त भिजून घेतला तर वड्यांना पाहिजे असं टेक्स्चर येत नाही. मस्त असा मोकळा झाला आहे, छान असा फुललेला आहे. आत्ता एका भांड्यात काढून घेऊ, कारण आपल्याला वडे बनवायचे आहे. हा साबुदाणा वजनी पकडायचा झाला तर 250 ग्रॅम आहे. आता यामध्ये एक मोठ्या चमच्याने 5 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. वाटीने मापायचं झालं तर 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घेणार आहोत. मी या ठिकाणी अर्धा चमचा किसून आलं घेतलं आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या छान बारीक कापून घेतल्या आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं हाताने अशीच थोडी क्रश करून टाकली आहे. कढीपत्ता हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, नाहीतर स्किप करा. 1 चमचा साखर, चवीनुसार सेंधव मीठ, हे देखील ऑप्शनल आहे, तुम्ही साधं मीठ देखील वापरू शकता. मी या ठिकाणी अर्धा लिंबू छान यामध्ये पिळून घेते. याच्या बिया काढून घ्यायच्या. लिंबू पिळल्यानंतर छान हे एकदा मिक्स करून घेऊ. मी या ठिकाणी वड्यांना छान रंग यावा म्हणून 1 चमचा काश्मीरी लाल तिखटाचा वापर केला आहे. मीडियम साईजचे 2 आलू उकडून घेऊन हाताने मॅश करून यामध्ये टाकून घेणार आहोत. आलूनी छान आपल्या साबुदाणा वड्याला बाइंडिंग येईल. हे छान मिक्स करून घेऊ. तुम्ही यामध्ये कोथिंबीर आणि जिऱ्याचा देखील वापर करू शकता. आत्ता उपवासाचे पदार्थ बनवताना काय खायचं आहे काय नाही खायचं आहे हे फार सब्जेक्टिव्ह आहे. हे मिश्रण तयार आहे. आता गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू आणि हात छान स्वच्छ करून याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ.
गोळे बनवताना आपल्याला गोळे फार मोठे बनवून घ्यायचे नाहीत. लिंबाच्या आकारासारखेच गोळे आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी काही गोळे तयार करून घेतले आहेत. आपलं तेल गरम झालंय का ते एक वेळ चेक करून घेऊ. या ठिकाणी आपलं तेल छान असं तयार आहे. पुन्हा एकदा आपले हात छान स्वच्छ करून घेऊ. आता यामधील एक गोळा हातावर ठेवून छान प्रेस करून याचा छान असा वडा तयार करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी छान असा एकसारखा वडा तयार करून घेतला आहे. जाडही नाही आणि पातळही नाही असा. परत एक मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवते. या पद्धतीने मी वडे तयार करून घेतले. सुंदर दिसतायत ना. मेन म्हणजे त्यातला जो साबुदाणा आहे ना तो अख्खाचा अख्खा असाच दिसतो. साबुदाणा वडे तळताना तेल नेहमी हाय हीटवर ते मीडियम हीटवरच तळायचे, कारण लो फ्लेमवर जर आपण हे तळले तर आतला साबुदाणा शिजतो आणि वडे फुटतात. आत्ता हे सगळे तेलात सोडूया. याला सारखंच तेलात अलटपलट नाही करायचं. जेव्हा तुम्हाला वाटेल एक बाजू छान खरपूस झाली आहे तेव्हाच पलटायचं. साधारण 2 मिनटं झालेत, हे पलटी करून घेऊ. खरपूस असे झाले आहेत. हे टिश्यू पेपरवर काढून घेऊ. मस्त दिसतायत वडे. बाकी वडे देखील अशाच पद्धतीने आपण तयार करून घेऊ. आता एक प्रकारची चटणी केली जाते ती करूया. इथे मी अर्धी वाटी खिसून ओलं खोबरं घेतलंय, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय, त्यानंतर 2 चमचे दही, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, 3 हिरव्या मिरच्या हे छान मिक्सरला फिरून घेऊ. गरज वाटल्यास थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल. या ठिकाणी आपली चटणी छान एकजीव झाली आहे. आता हे एका भांड्यात काढून घेऊ. चटणीवर जो तडका तयार करून घेतला आहे तो टाकून घेऊ. त्यामध्ये 1 चमचा तेल, थोडंसं जिरं आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली होती. आता चटणी छान मिक्स करू आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ.
हे वडे तुम्ही चटणी दह्यासोबत खाऊ शकता किंवा असेही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर यूट्यूबवर Anuradha's kitchen Marathi ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.